लिंबूची गेम येईल का नक्की?
मग आमच्या नेहमीच आहे, नेहमी मी जिंकते आल्यावर.
Happy birthday to you, happy birthday to. हा एकदा आम्हाला जायचं होतं तिथे, परफेक्ट पोहोचलो आम्ही. काय जायचं आहे ना, बघू आता कसं काय एंट्री वय भरते का नाही. तर माझा 2 महिने बाकी आहे, 21 व्हायला घेतला पाहिजे.
With his remixes. Please welcome with cheer, the king of Bollywood remixes, DJ Amit Saxena.
तेरी नजर में नई सी अदा है, नया सा नशा भी घुला है. कई दिनों से बंधा था बादल जो तेरे ही बालों में खुला है. तेरी हदों में मेरी बसर.
हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Aniket Mhatre YouTube चॅनलवर. ना आज आम्ही परफेक्ट आहोत गोव्यामध्ये. कालच आलतो ना, काल रात्री गेलतो hammerzz क्लबमध्ये ना, रात्री जाम लेट आलो घरा म्हणजे रूमवर ना. आता चाललो लंच करायला, म्हणजे दुपारचं जेवण करायला बीचवर का काय तरी. त्यांची लोकेशन आपल्या आता
फॅटफिश वगैरे बघू आपण काहीतरी.
म्हणजे अजून काही डिसाईड नाही, बघू तिथं गेल्यावरच.
लास्ट टाइम फॅटफिशला गेलेलो, मस्त जेवण होतं, तिथेच ट्राय करू आज परत.
चला आज परत एकदा तिथंच ना, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जाणार होतो दुसऱ्या हॉटेलला, पण परफेक्ट रील समोर आले घरान या हॉटेलाची. तर बरं इथं काय आहे त्या ते ट्राय करू, काय ते नवीन अनुभव पण भेटेल. मग आलो आम्ही इथं.
आवाज होता दुसरी इथं ना, आता आल्यावर घरान हो, घरांचा फील येते का नाही? एकदम प्रॉपर मस्त आहे, वेल सेट एकदम.
तर बोलायला लागेल ना.
बोललो नाही. हे काय मागवत लावले
आणि काय आज काय खाणार?
ज्या तुम्ही खाऊ होशाल त्या बड्डे बॉयला इसरायला पाहिजे. काय त्यांची फरमाईश आहे आज भाऊ? काय फिश का पाहिजे इच्छे?
फिश फिश पाहिजे. मच्छी खाऊया आपण.
ठीक आहे. पण वाटते का अलिबाग नाही तर कुठे तरी गावा साईडला ना भाऊ?
हा,
फील कसा आहे गाणी नाही हॉटेल बिटेल एकदम
एकदम आपल्या इकडची फील आली बघा. असं वाटत नाही गोव्याला पण अशी गाणी, म्हणजे आपण किती, आम्ही लोक किती पॉप्युलर आहोत याच्यावरच समजतं.
<laughs> विषय नाही.
आणि काय आता काय खाणार?
चिकन खाऊन वैताग आले, आता काय खाऊ तुम्हाला?
आता काय खाणार?
चिंबोरी.
जॉईन कर.
पापलेटीचं टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही पण कधी येत असाल तर या ना. चिंबोरी अजून खाले नाही. चिंबोरी कशी काय लागते तर बड्डे जरी नाही बोलता ना, चुकीचं आहे.
अरे पण ती मुलाची मजा आहे.
खावायला पाहिजे
<laughs>
पण खायला
एक हमेशा एक मर्द अपने पसंदीदा औरत के पीछे हार ही जाता है. <laughs> भाऊ हारलं तुम्ही आज, हारलं तुम्ही. जेवण वगैरे सगळं झालं एकदम परफेक्ट जेवण. असं वाटतंय का काय तर आपलेच काय तरी हाऊ ना. आमच्या साईडला एक कपल बसलेला फॉरेनर होता. त्यावेळी आमची चिंबोरी बघून, हे चिंबोरी हॉटेलवाल्यांची होती, आम्ही मागवलेले, तर ती चिंबोरी बघून त्यावेळी पण चिंबोरी मागवले. त्यांना काय माहिती नाही कसा खाता काही नाही, म्हणून जे आपल्याला जमते त्याच खावावा. चला ना आता इथल्या बघू कुठं जातो, चर्च बघायचा आणि का काय वेगळा काही विषय आहे. जमते जमते जमला तुम्हाला?
जमलं जमलं.
नो फोटो आहे तरी पण पब्लिक सगळ्यात जास्त इथेच आहे. तुम्ही बघू शकता आता आमच्या जवळ आहे लिंबू. हिने कपडा पण काला घातला एकदम का कसिनो मध्ये जिंकासाठी. लिंबूची गेम येईल का नक्की?
मग आमचे नेहमीच आहे, नेहमी मी जिंकते आल्यावर.
म्हणून या छोट्याशा लिंबूला नजर अंदाज करू नका, अख्खी गेम लिंबावर आहे. बघू आज पण आम्ही जिंकताव का नाही.
प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही ना. प्लस बड्डे बॉय पण आमच्या सोबत आहे, म्हणजे विषय हार्ड आहे.
Big daddy casino. लिंबू बाहेर ठेवा लागले. हे बगला बिगला तर आंपट आवटे होऊन देतील. चला जातो. कसिनोवाले बांधले गेले. CSKचा फोटोच नाही. हे जुगारापासून लांब असलं वाटते ते. सर्व लोक अंशा जिंकून गेल्यान. आज नवीन चार चेहरे तुम्हाला याचे अजून ॲड होताना दिसतील. RCBला एंट्रीला आहे भाई. जुगाराचं पण हे राही ना, मला वाटलं नाही. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, happy birthday to you. Casino मधले आलं रूमवरती ना. चला, हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटू बीजे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, राधे राधे.